नमस्कार मित्रांनो, आज आपण काले गावात आलोय. प्रमोद ड्रायव्हर जे हजार माचीमध्ये नेमकं काय झालं होतं ते आपण जाणून घेऊया. ले प्रेक्षकांचे कॉल आणि अख्ख्या महाराष्ट्राच्या नजरा लागले होते. प्रमोद ड्रायव्हर नक्की काय झाले ते कोणाला माहित नव्हतं आणि आज प्रमोद ड्रायव्हर आपल्या समोर आहेत. आज त्यांच्याकडे जाणूया नक्की काय झालं होतं. दादा नमस्कार, काय झालं होतं नेमके जोरात, काय झालं विषय?
नमस्कार. ते निकाल रेषेनंतर पाठीमागून एक गाडी आली, मग ते कासरा त्याचा इसनेल नसल्यामुळे ते बैल पूर्णतः माझ्या अंगावर पडला. माझा पाय पोतेखाली अडकल्यामुळं तसं माझा तोल गेला, तिथं पायामध्ये जरा दुखापत झाली जास्त प्रमाणात.
तिथून पुढं काय गेलं, क्रिया काय केली दवाखान्यात, काय
तिथून मला आपले तुषार घोरपडेंचे बंधुराज सुमित घोरपडे आणि दोघं तिघे मित्र, त्यांनी गाडीवरून आणून महाजन हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. तिथं एक्सरे वगैरे काढून डॉक्टर म्हटले की जरा इंजुर्ड जास्त आहे, मग त्याला ऑपरेशन करावं लागेल. मग दोन तीन दिवस म्हणजे रेस्ट करा घरी, सूज कमी आली पायाची नंतर मग ऑपरेशन करता येईल म्हणले. म्हणजे आता घरीच मला दोन तीन दिवस रेस्ट करायला सांगितले.
किती ठिकाणी फ्रॅक्चर आहे, काय
तीन ठिकाणी पायात असं गोट्यात आपल्या म्हणजे लॉक असताना तिथंच फ्रॅक्चर आहे तीन ठिकाणी.
एक्सरा बिक्सरा सगळं काढलेलं आहे.
एक्सरे काढलेत. ते त्रास म्हणजे आता पायात दुखापत आणि बैल पूर्णतः इथं पडला ना असा एका साईडला मी झाल्यानंतर इथं बैलाचा पाय पडला, ते बरकडीला जरा मार लागलाय, ते आता उठताना हे त्रास होतोय जरा जास्त.
आता नेमकं त्रास काय होतोय तुम्हाला? म्हणजे हालचाल काय अजिबात होत नाही.
हालचाल होतच नाही, जाग्यावर झोपून म्हणजे डॉक्टरने सांगितले की जाग्यावर एकसारखं झोपायचं, हालचाल करायची नाही शरीराची जास्त.
पण नेमकं कसा काय पाय अडकला तुमचा?
स्पीडमध्येच बैल आला ना, एक पाय माझा निघाला, मी उडी टाकायच्या तयारीतच होतो, दुसरा पाय पोत्याखालून निघालाच नाही. त्या स्पीडमध्ये बैल आल्यामुळे पोत पाय तसाच अडकून राहिला माझ्या जागेवर आणि तोल गेल्यामुळे तसाच मी खाली कोसळलो.
आज अख्ख्या महाराष्ट्राचे फॅन आहे तुमचे, सर्व भरात जगात तुम्ही फेमस आहात. नक्की आपल्या प्रेक्षकांना कशी तब्येत सांगशील?
नाही, तुमचा आशीर्वाद पाठीशी असताना मला काय होऊ शकणार नाही. तुमचा असंच आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू द्या. काय दोन महिन्यानंतर मी व्यवस्थित होऊन नंतर तुमच्या समोर येऊ शकतो.
किती दिवस लागतील कव्हर व्हायला दादा?
डॉक्टरांनी सांगितले एक दोन अडीच महिने रेस्टच घ्यायला ऑपरेशन नंतर, तिथून पुढं व्यायाम सांगणार ते काय आहे तो व्यायाम केल्यानंतर मी तीन साडेतीन महिन्यात मी क्लिअर होईल.
कमिटीने तुम्हाला तिथनं दवाखान्यात नेलं का?
कमिटी म्हणजे आता ते बैलगाडा मालकच होते, सुमित घोरपडे असे दोघं तिघे मित्र होते, बा बाकी जण पाठीमागून आलेच, त्यांनी मला लगेच हॉस्पिटलमध्ये दाखल केलं.
साधारण खर्च किती सांगितला डॉक्टरांनी?
साधारणतः ऑपरेशनचा खर्च सत्तर ते ऐंशी हजार सांगितला आहे आणि मेडिकलचं वेगळंच
मेडिकल म्हणजे एक साधारण सतरा म्हणजे एक एक दीड लाखाच्या आसपास खर्च सांगितले.
आसपास खर्च सांगितला आहे.
घरात फॅमिली कोण कोण आहे दादा?
फॅमिली मी, आई, अं, मिसेस, दोन मुलं, पाच जणांचं कुटुंब आहे आमचं.
आता म्हणजे आता सूज आहे तुमच्या पायाला.
का पायाला सूज आहे आता माझ्या थोडी.
मित्रांनो बघू शकता, तुम्हाला दाखवतो कॅमेऱ्यामध्ये, अं, दादांच्या पायाला पूर्ण प्रकारे इथनं सगळं सूज आहे, पट्टी मारले, तीन ठिकाणी फ्रॅक्चर आहे. आणि खरोखरच का दिवस म्हणायला लागेल का तर त्या मैदानात दोनदा झालं की प्रमोद ड्रायव्हरचा अगोदर झाल्यानंतर बबलू चाचाचं झालं फायनलला. पण खरोखर थोडक्यात म्हणजे थोडक्यात त्यांचं नशीब तीन ठिकाणी ऑलरेडी तुम्ही बघू शकता पूर्ण पायाला पट्टी मारलेली आहे आणि गुडघ्यापासून खाली सगळी पूर्ण सूज आहे. त्यामुळं दादांना कमीत कमी किती महिन्याचा तुम्हाला किती महिने सांगितले आराम करण्यासाठी? काय
साडेतीन चार महिने आराम करायला सांगितलंय मला पूर्ण. हा हा चार महिने कंपल्सरी आजार.
साडेतीन चार महिने. मित्रांनो साडेतीन ते चार महिने प्रमोद ड्रायव्हर आपल्याला इथून पुढे मैदानात दिसणार नाही. खरोखर दादांना तुमच्या सगळ्या अख्ख्या महाराष्ट्राचं प्रमोद ड्रायव्हर प्रेम आहे, लवकर बरे झाले पाहिजे. आणि फॅमिली एकदम छोटीशी आहे, तुम्ही बघू शकता काही काय सिच्युएशन झाली होती म्हणजे खरोखरच बैल नेमका अंगावर पडून तरी त्यांनी उडी मारण्याचा प्रयत्न केला आणि थोडक्यात त्यांचा पाय अडकून म्हणजे मग की बैल तुम्ही पुन्हा सोडली म्हणजे उडी मारली का तसंच थांबला तुम्ही जागेवर?
नाही, मी उडी मारण्याच्या प्रयत्नातच माझा पाय अडकला. बैलाची व्यसन मी पकडलेलं, तो बैल दाबत होतो असं साईडला, पण तो स्पीडनं बैल आल्यामुळे मला काही करता आलं नाही. पाय माझा अडकून राहिल्यामुळे तो फ्रॅक्चर झाला तिथे जागेवर.
फ्रॅक्चर झाला. मग तिथं कशी दवाखान्यात कशी ट्रीटमेंट घेतलेली आहे तिची?
इथून मला लगेच हलवलं त्यांनी. गेल्यानंतर एक्सरे वगैरे काढला. मग तात्पुरता म्हणजे अं, कच्चा आपला हे असतो ना प्लास्टर, तो केला, कारण आधार पाय असा माझा इकडून तिकडे पडत होता सारखा खाली. मग त्याला आधार देण्यासाठी तो कच्चा प्लास्टर केला. डॉक्टर म्हटले की चार पाच दिवसात जर सूज आली नाही जास्त तर ऑपरेशन करावंच लागणार आहे आणि हे कंपल्सरी करावंच लागणार आहे आता, कारण त्याशिवाय पाय व्यवस्थित होणारच नाही.
मित्रांनो खरोखर आज प्रमोद ड्रायव्हर थोडक्यात म्हणजे अख्ख्या आशीर्वादाचा आपल्या अख्ख्या महाराष्ट्राचा आशीर्वाद प्रमोद असल्यामुळे प्रमोद ड्रायव्हर एकदम ठीक आहेत. फक्त त्यांचा तीन ठिकाणी फ्रॅक्चर झालाय आणि त्यांची कमी कमी एक आठ दिवस लागतात ऑपरेशनला. आणि मित्रांनो आज भरपूर जणांचे त्यांना कॉल पण येतात, कसं प्रमोद ड्रायव्हर असं प्रत्येक मैदानात काळजीपूर्वक, प्रत्येक कसं गरीब परिस्थिती प्रत्येकाची असते. आज प त्यांचं कुटुंब पूर्ण छोटं आहे आणि खरोखरच असं घडलं नाही पाहिजे होतं, पण शेवटी देवाच्या पुढं काही आपल्याला काही करता येत नाही. नशीब म्हणलं तर आपलं थोडक्यात झालेलं आहे. आणि प्रमोद ड्रायव्हर
थोडक्यातच बचावलं तुमच्या आशीर्वादामुळं, आणि करता धरता मीच आहे ना घरातला, त्यामुळं तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असल्यामुळं थोडक्यात मी बचावलोय.
मित्रांनो प्रमोद ड्रायव्हरच घरचे सगळं सांभाळतात. आणि खरोखर मित्रांनो तुम्हाला काय आपल्या व्हिडिओमधून एक सांगतो मित्रांनो, जे तुम्हाला काही मदत करायची असेल तर त्यांना आपण त्यांच्याकडे एक नंबर घेऊ आणि तो नंबर आणि स्कॅनर आपल्या कॉन्टॅक्टमध्ये आपण टाकणार आहे. जेवढी मदत होते त्यांच्या फोन पेला गुगल पेला तुम्ही मदत करू शकता. त्यांचं एकदम पूर्ण छोटंसं घर आहे मित्रांनो. मित्रांनो खरोखर आज व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल नक्की लाईक कमेंट सबस्क्राईब बटन दाबा. धन्यवाद. आई एकदा दोन मिनिट सांगायचा.
हम्म. लागून बंद दाखव- बरं, दोन्ही दाखव नाही दाखव त्यांचा आहे. मित्रांनो, आज त्यांच्या आई आहेत, आईकडं जाणून घेऊया आता त्यांचे कशी काळजीपूर्वक घेतात. आई नमस्कार. नमस्कार. कसं काय सूचना होती मुलगा मुलगा घरी आल्यानंतर?
लय अवस्था बेकार झाली होती, काय बोलायचं.
आज खरोखर दुःखाचा डोंगर आज तुमच्या घरावर कोसळलाय. काय सांगशील मुलाबद्दल काय थोडक्यात? म्हणजे खरोखर आज देवाच्या आशीर्वादाने तुमच्या मुलाला नक्की काय झालं नाही, पाया गुडघ्याच्या वरती काय झालं नाही, दोन्ही हात पाय एकदा फक्त आपलं फक्त फ्रॅक्चर झालेलं आहे. काय बोलशील? कसं वाटतंय बैलगाडी मैदान, काय सांगशील प्रेक्षकांना आपल्या?
बैलगाडी लोक ही काय वाईटच आहे ना.
आज खरोखर त्यांच्या आईच्या डोळ्यात अश्रू येते. म्हणजे खरोखरच मुलगा म्हणजे घरातली शान असते आपल्या मुलाची. आई घरातलं म्हणजे खरोखर धरतात एकटा एकटाच आहे मित्रांनो. आज त्यांच्या आईच्या डोळ्यात अश्रू येते. ती काय जेवढी आर्थिक मदत होईल तेवढी मित्रांनो आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो की जेवढी आर्थिक मदत होईल तेवढे तुम्ही गुगल पेला नंबर टाकतो की स्कॅनर टाकतो की खरोखर तेवढा येईल, जेवढी होईल तेवढी मदत त्यांना करावी माझी एक विनंती आहे. आज त्यांच्या घरात छोटीशी मुलं आहे, ती त्यांची आई आहे आणि त्यांची मंडळ आहेत, ते काही करू शकत नाही. आज प्रमोद ड्रायव्हरच्या जिम्मेदारी सगळं घर आहे आणि त्यांच्या घरावर चालतं. शेवटी बैलगाडीचा नाद म्हणजे सगळ्यांना घराघरात बैलगाडीचा नाद आहे आणि त्यांना मी जेवढी होईल आर्थिक मदत करावी. जेवढं आईनं आईच्या डोळ्यात अश्रू पडलं तुम्ही कळालंच असेल की आज त्यांच्या घरावर किती मोठा डोंगर कोसळला आहे मित्रांनो. खरोखरच जेवढी मदत होईल तेवढी करा आणि या व्हिडिओला आपल्या शेअर करा. धन्यवाद.